शेतकरी मित्रांनो, आजचा एक छोटासा मुद्दा आहे आपला चर्चेचा, तो म्हणजे निमॅटोड. कारण सगळ्यांनाच माहिती आहे की माझं जास्त काम हे आज पेरू बागेवरतीच आहे आणि पेरू बागेत सगळ्यात मोठा जी काही अडचण असेल किंवा सगळ्यात मोठा जो काही आज आजार असेल तो म्हणजे आपला निमॅटोड आहे. आणि निमॅटोडमुळं एवढे आज शेतकरी त्रस्त झालेले आहेत. आज मी मार्केट ज्यावेळेस फील्डवरती काम करत असतो, बघतो, निमॅटोडमुळे अक्षरशः लोकांनी बागा काढून टाकल्यात. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण आज पेरू लागवड करत असतो, नवीन लागवडी ज्यावेळेस होणार आहेत किंवा लोक लागवड केलेली आहे, सुरुवातीपासून थोडंसं निमॅटोडवरती काम करणं गरजेचं आहे. कारण मी आज बरेचसे फार्मर किंवा बरेचसे शेतकरी आज बघितलेत, बघतोय की आज बागेमध्ये जरी निमॅटोड नसला तर बाबा त्या निमॅटोडवरती कामच करत नाही, असं नसतं. शेवटी निमॅटोड असो किंवा निमॅटोड नसो, त्या निमॅटोडवरती काम करणं गरजेचं आहे. काम करत राहा. शेवटी आज ते जे आज फळ आहे किंवा अशी फळबाग आहे ते आपल्याला आज वर्षभर उत्पन्न देत असते. आणि मी माझं वैयक्तिक हे मत असतं की जर जी बाग तुम्हाला आज वर्षाकाठी चार ते पाच लाख रुपये कमवून देते, त्या बागेसाठी नक्कीच दहा टक्के तरी आपले गेले पाहिजेत, बरोबर. प्रत्येकाने निमॅटोडवरती काम केलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी लागवडी केलेल्या आहेत पूर्वी किंवा आता सध्या ज्यांनी लागवडी केलेल्या आहेत, निमॅटोड असो किंवा नसो निमॅटोडवरती काम करा. ज्यांच्या बागेमध्ये आधीपासून निमॅटोड आहे त्याच्यावरती सातत्याने काम करा. कारण अजूनपर्यंत आज मार्केटमध्ये आपण बघतो भरपूर कंपन्या आहेत निमॅटोडवरती काम करणाऱ्या. माझंही काम आज फक्त निमॅटोडवरतीच जास्त प्रमाणात आहे. बरेचसे आज माझे फार्मर्स आहेत किंवा माझे आज बरेचसे आज यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओवरती म्हणजे बघू शकता तुम्ही, माझं बऱ्यापैकी काम हे निमॅटोडवरतीच आहे आणि इथून पुढेही निमॅटोडवरतीच राहणार आहे. कारण पेरू बागेमध्ये सगळ्यात जास्त जर त्रासदायक कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे आपलं निमॅटोड आहे. आणि निमॅटोड हा एक लक्षात घ्या, एका रात्रीमध्ये किंवा असा सहजासहजी जात नाही. त्याच्यावरती आपल्याला कुठेतरी एक नियोजन आखून किंवा एक शेड्यूल आखून त्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी आज मी बघितले, अजूनही बघतोय की नेमॅटोड कुठल्याही एखाद्या कंपनीचं औषध आणतात किंवा काही ते आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण काम करत असतो. पण ज्यावेळेस त्या बागेमध्ये जे काही आज औषधं म्हणा किंवा काय म्हणा, जे काही आज देता बागेमध्ये, ते दिल्यानंतर लगेच शेतकऱ्याची अशी मानसिकता आहे की बाबा ते गेलं आणि माझ्या बागेतला निमॅटोड गेला पाहिजे, तर असं होत नाही. कारण निमॅटोड हा जो आजार आहे हा शंभर टक्के बरा होऊ शकतो, पण त्याला थोडंसं कुठेतरी वेळ दिला पाहिजे, एक शेड्यूलमध्ये काम केलं पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आज निमॅटोडमुळं फक्त बागा काढल्यात.
बरोबर का? बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आज नेमॅटोडमुळे बागा काढल्या आहेत, पण त्याच्यावरती काम केलं नाहीये, कारण त्यांना योग्यरित्या आजपर्यंत मार्गदर्शनच मिळालेलं नाहीये. बरोबर का? आज ज्यावेळेस पेरूमध्ये आज नेमॅटोड येतो आणि तो आलेला नेमॅटोड घालवता येतो, बरोबर, पण तो कधी? ज्यावेळेस तुमचं थोडंसं काम त्याच्यावरती योग्यरित्या चालणार आहे आणि योग्य मार्गदर्शनाखाली चालणार आहे. आज मा माझं वैयक्तिक स्वतःचं एक मी शेड्यूल आहे जे मी फार्मरला आज देत असतो किंवा फार्मरसोबत काम करत असताना त्यांच्याशी त्या पद्धतीने मी करून घेत असतो. ते ज्यावेळेस शेड्यूल मी काम करून देऊन दिल्यानंतर काम करून घेत असतो, त्याच्यानंतर शेतकऱ्याला नक्कीच त्याचे रिझल्ट्स किंवा त्याचा फायदा झालेला आहे आणि त्याचे व्हिडिओ आपण मागे बऱ्याचशा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर सर्वांपर्यंत मी पोहोचू शकत नाहीये. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर भरपूर फळबागा आहेत पेरूच्या, सगळ्यांपर्यंत तर मी पोहोचू शकत नाही, पण ज्यांना कोणाला नक्कीच पेरूमध्ये भविष्यामध्ये उत्पन्न घ्यायचं आहे किंवा नेमॅटोडवरती मात करून उत्पन्न घ्यायचं आहे, दोन पैसे कमवायचे आहेत, त्यांनी माझ्याशी संपर्क करा. आपण सोबत राहून किंवा एक शेड्यूल तयार करून आपण त्यावरती आपण काम करूयात, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नेमॅटोडमुळं आज जेवढी जी काही आज लोक त्रस्त आहेत किंवा त्यांनी बागा काढल्यात, ह्यांना माझं एकच सांगणं आहे की थोडंसं कुठंतरी तुम्ही बागा काढण्याच्या आधी हा विचार करा की आपण ती बाग काढायची होती ते लावली कशाला. ज्या शेतकऱ्यांनी आज लागवड केलेली आहे त्यांनी भरपूर त्या बागेतून एक अपेक्षा असते किंवा आज भरपूर काही गोष्टींचं नियोजन आखलेलं असतं, पण फक्त नेमॅटोड आला म्हणून लोकांनी बागा काढल्यात, तर असं करू नका. कुठेतरी एक नियोजनबद्ध काम करा. नियोजनबद्ध काम केल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या नेमॅटोडवरतीही निदान होईल आणि उत्पन्नही ते बाग आपल्याला नक्की देणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आपणच कारणीभूत आहे, कारण आपल्यामध्ये संयम नाहीये आणि संयम ज्याच्यामध्ये नाहीये त्याला नक्कीच भविष्यामध्ये पेरूबाग काढावी लागणार आहे. त्याच्यामुळे संयम ठेवा, योग्य मार्गदर्शन घ्या. ज्यांना माझ्यासोबत काम करण्याची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा. मी नक्कीच त्यांनाही फील्डवरती येऊन मदत करणार आहे किंवा जे काही आज आपलं शेड्यूल आहे त्याच्या शेड्यूलमध्ये आपण त्यांना सामील करून त्या पद्धतीने आपण नेमॅटोडवरती काम करणार आहे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यावेळेस आज नेमॅटोड म्हणाल किंवा आज फळबाग म्हणाल, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये लागतं ते फक्त नियोजन. आणि त्या नियोजनामध्ये चाला, शंभर टक्के तुम्हाला सक्सेस ही होणारच आहे. धन्यवाद.